नमस्कार, राशी ज्योतिषमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ज्योतिषशास्त्राचा एक महत्त्वाचा भाग समजून घेणार आहोत. तुमची रास कशी ओळखायची आणि तुमच्या जन्मकुंडलीचं तुमच्या आयुष्यात काय महत्त्व आहे हे सोप्या भाषेत जाणून घेऊया. बऱ्याच लोकांना वाटतं की त्यांची जन्मतारीख ज्या महिन्यात येते तीच त्यांची रास असते. पण ज्योतिषशास्त्रात तुमची रास ओळखण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तुमच्या जन्मावेळी चंद्र कोणत्या राशीत होता. यालाच चंद्र रास असं म्हणतात. उदाहरणार्थ, जर तुमचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवशी जर चंद्र मेष राशीत असेल तर तुमची चंद्ररास मेष झाली, जे ज्योतिषीय भविष्य पाहिले जाते. म्हणूनच आपल्याकडे नावासाठी जी रास पाहिली जाते ती चंद्ररास असते. तुमची अचूक चंद्ररास जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जन्माची तारीख, वेळ आणि ठिकाण माहीत असणं गरजेचं आहे. या माहितीच्या आधारावरच तुमची जन्मकुंडली तयार केली जाते आणि त्यातून तुमची चंद्ररास काढली जाते. आता पाहूया की जन्मकुंडलीचं तुमच्या आयुष्यात काय महत्त्व आहे. जन्मकुंडली म्हणजे तुमच्या जन्माच्या वेळी आकाशातील ग्रहताऱ्यांची स्थिती दर्शवणारा एक ज्योतिषीय नकाशा. हा नकाशा तुमच्या आयुष्याचा एक ब्लूप्रिंट असतो. या कुंडलीतून आपल्याला तुमच्या स्वभावाचे पैलू, तुमची बलस्थाने, तुमच्या मर्यादा, शिक्षण, करिअर, आर्थिक स्थिती, प्रेमसंबंध, आरोग्य आणि आयुष्यात येणाऱ्या अनेक महत्त्वपूर्ण घटनांबद्दल मार्गदर्शन मिळतं. जन्मकुंडली तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या प्रवासात येणाऱ्या संभाव्य संधी आणि आव्हानं ओळखायला मदत करते. त्यामुळे तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकता आणि तुमच्या मार्गातील अडचणींवर अधिक आत्मविश्वासाने मात करू शकता. ही केवळ भविष्याची झलक नाही, तर तुमच्या आयुष्याला योग्य दिशा देणारं एक महत्त्वाचं साधन आहे. तर तुमची चंद्ररास आणि जन्मकुंडलीबद्दलची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल अशी आशा करूया. आणि हो, राशी ज्योतिष या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक राशीच्या मूलभूत वैशिष्ट्यांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ शकू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.